आपण बघू शकतो अकबर सय्यद यांच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांना आपण बघू शकतो भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलेलं आहे. विविध भेटवस्तू त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी परिसरातील नागरिकांना दिल्या जाणार आहे. सकाळपासूनच विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन आपण पाहू शकतो. उपस्थित महिला बहिणींना या ठिकाणी मोफत भेटवस्तूचं वाटप करण्यात येते.
शहरात वाटप असेल, भेटवस्तू असेल, विद्यार्थ्यांसाठी अनेक वस्तू असेल, फळ वाटप असेल, या सगळ्या गोष्टींचं आयोजन एका अर्थाने समाजसेवेचा आपल्याला पाहायला मिळतो. तिथे ब्रह्मवर्य आनंद दिघे यांचे निष्ठावंत शिष्य त्यांच्या पावलावर पाऊल त्यांच्या घेऊन त्यांच्या विचारांचे पाईक म्हणून त्यांची ठाण्यामध्ये ओळख आहे. ते शिवसैनिक रविंद्र फाटक यांच्या जन्मदिनाच्या औचित्यासाठी अकबर सय्यद यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि महिला भगिनींच्या चेहऱ्यावर एकच हास्य आपण या ठिकाणी पाहतो. गर्दी केलेली आहे. आपण अकबर सय्यद यांच्याशी MH04 मीडियाच्या माध्यमातून
एक मिनिट, एक मिनिट, पिन लावा, पिन लावा दादा, पिन लावा.
लाईव्ह संवाद साधून शिवसेनेचे ठाणे या कोपरी पाचगणी विधानसभा शहर प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री डॉक्टर एकनाथराव शिंदे यांचे विश्वासू
या कार्यक्रमाला शिवसेनेचे सचिव राम रेपाळे देखील उपस्थित राहिलेले आहेत.
राम रेपाळे हे देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी आले. त्यानंतर दीपक वेटकर असतील, अकबर सय्यद असतील, शिवसेनेचे माजी नगरसेवक मिनलताई संखे असतील, नम्रताई फाटक असतील, अनिरुद्ध जाधव असतील, तसेच प्रेमल भागलिया, अयाज पटेल, सैफ चौहान, सोहेल मरेडिया, नईम हाफिजी, हमसर खान, तसेच अकबर सय्यद जे राष्ट्रीय अध्यक्ष Labbaik फाउंडेशनचे माध्यमातून कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
यांच्या माध्यमातूनही परिसरातील महिलांना आपण बघू शकतो या भेटवस्तूचं वाटप करण्यात येते आणि शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रविंद्र फाटक यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. आणि आपण बघू शकतो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे अत्यंत विश्वासू शिलेदार म्हणून राम रेपाळे यांना ओळखलं जातं.
राम रेपाळे आलेले आहेत, त्यांच्याशी आता आपण MH 04 मीडियाच्या माध्यमातून लाईव्ह संवाद साधणार आहोत.
आपण राम रेपाळे यांच्याशी संवाद साधणार आहोत.
राम रेपाळे सर, काय शुभेच्छा द्याल? रविंद्र फाटक यांचा वाढदिवस आहे. सकाळपासून ठिकठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवले गेलेले आहेत.
शिवसेनेचे उपनेते कार्यसम्राट आमदार यांचा आज वाढदिवस आणि स्वतंत्र भारताचा हा स्वतंत्र दिन, या शुभमुहूर्तावर दरवर्षी त्यांचा वाढदिवस आपण बघताय की मोठ्या लोकोपयोगी समाजोपयोगी कार्यक्रमातून हा साजरा होत असतो. आणि महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली ही शिवसेनेची घोडदौड चालू आहे. त्याच्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा कुणाचा असेल तर आमच्या रविंद्र फाटक साहेबांचा आहे. आम्ही सर्व सहकारी दिवस रात्र काम करून या महाराष्ट्रातील आपल्या नेत्याला साथ देण्याचं काम करत असतो आणि त्यांना अभिप्रेत असलेलं कार्य जे गोरगरिबासाठी, जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, सर्वसामान्य समाजातील घटकांसाठी सर्व बाजूनी मदत करण्याचं काम हे आम्ही सर्व सहकारी करत असतो. आणि त्याच्यामध्ये आपले कार्यसम्राट आमदार रविंद्र फाटक साहेब ठाणा शहर बघत असताना पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याच्यामध्ये सुद्धा शिवसेना वाढवण्याचं काम फार मोठ्या प्रमाणात ते करतायत. आणि आपण बघताय की पालघर जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, त्याचप्रमाणे आता त्यांना रत्नागिरी, सिंधुदुर्ग सुद्धा कार्यभार मिळालेला आहे. असं महाराष्ट्रात झपाट्याने कार्य चालू आहे. म्हणून आजच्या या शुभदिनी मी त्यांना माझ्या वतीने, शिवसेना परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा साहेब.
अकबर सय्यद यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल रविंद्र फाटक यांच्या कार्याबद्दल? खरं तर सर्व धर्म सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे हे नेतृत्व आहे. काय अनुभव आहे तुमचा एक नेता म्हणून? तुम्ही कसं त्यांचं नेता म्हणून कसं त्यांचं मार्गदर्शन घेत असता?
साहब ऐसा है कि शिंदे साहब के बाद हमको कभी पूरा महाराष्ट्र भर के लिए किसके फोन करना पड़ता है या कुछ काम पर करना पड़ता है तो सेठ के पास आते, फाटक साहब के पास आते कि वो उनके लिए कोई भी मतलब कोई भी क्षेत्र, कोई भी जिला, कोई भी एरिया के मैटर लेके हम गए या कोई भी काम लेके गए कि साहब भिवंडी का, कल्याण का, अंबरनाथ का, पूना का, नासिक का, कोई भी, और हमारे लोग जिधर तकलीफ उधर साहब फोन करते हैं, उधर साहब हमारा काम हो जाता है. तो ऐसे डैशिंग और ऐसे पावरफुल नेता के लिए हम लोग ये दुआ करेंगे अल्लाह ताला उनकी उम्र में बरकत दे और उनको आमदार खासदार मंत्री बनाए. ये हमारी दुआ रहेंगी. साहब जितने बढ़ेंगे उतना हमको भी वो मिलेगा कि हाँ हमको भी ताकत बढ़ेंगी. तो हमारा यही सब Labbaik Foundation है, सभी से हम लोग यही विनती करते हैं कि साहब को आगे बढ़ाए और उनके लिए हम लोग सब खड़े हैं.
नक्कीच आपण पाहिलं, आज विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे.
पहले जाने दो भाई.
मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला इथे झालेली पाहायला मिळते, महिलांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते.
अकबर को कुछ भी प्रॉब्लम पड़ा तो रवि फाटक के साथ में और आप टेंशन मत लो.
चल, मला जाऊ दे. हो.